झालं नाही का पिंके? किती रांगोळ्या काढतो.
<laughs> आपाजी पहा ना किती चांगली डिझाईन काढली. आपाजी बरोबर उमटून राहिले हे. तुम्ही म्हणा ना बीत ओली कर जराशी मग उमटते. पहा आपाजी किती मस्त उमटली. पण आपाजीला साधी साधी दिसून राहिली का आपाजी हे?
नाही रे वा, साधी तर नाही बा, साजरी तर दिसून राहिली. अजून काय करता याले? <laughs> हे मा सतुले लय आवडत जाय बाई. मै सतू पाटले इले खालून रांगोळी काढे. हो, दिवाळीच्या वागती सतू आत्या पिंके सबन पाटल्या धुये लागे, ते ओल्या ओल्या असताना लागे त्याच्यावर रांगोळी काढे. मग ते उमटे रांगोळी साजरी अन लागे ते पाटली मग अशी खालून त्याच्या रांगोळी दिशेन वरून लागे डबिया मांडी. <laughs> लयच हुशार मै सतू. ती आली ना तर म्हणीनच, <laughs> याच्यापेक्षा साजरी डिझाईन काढली असती मा पोरीनं.
म्हणजे मी चांगली नाही काढली का?
<laughs> नाही नाही नाही, त्या चांगलीच काढली. गोट सांगून राहिलो मी त्यातली. <laughs> बस झालं, जा आता तू अभ्यास कर, नाही तर आई कल्ला करीन ना. काही नाही का तुला अभ्यास आज?
काही अभ्यास नाही आपाजी, जाऊ दे, आज जिवारी आलता उलटा कसं आहे, रात्री रात्री करून टाकीन. आपाजी तुमच्या अंगावर चादर टाकते, थंडी वाजते का?
नाही, काही नाही पाहिजे चादर. साजर उन्हाची तिरप येऊन राहिली खिडकीतून, मस्त वाटून राहिलं.
आपाजी पण तुम्ही या खोलीत काऊन झोपून राहिले? चला ना नवीन घरात, नवीन घरात मस्त बेड आहे, त्याच्यावर त्याच्यावर झोपा. या याच खोलीत काऊन येऊन राहिले आपाजी तुम्ही?
<laughs> बाई, त्या नयन घरात मागले काही साजरं गमत नाही, काही बी म्हणा बा. सार त्या फरशा थंड्यागार पडतात, त्या भीता बी थंड्या पडतात लेक. मातीच्या घरात बाई न्यारोच राहते. ह्या बाय, मातीच्या भीता हिवाळ्यात गरम होतात आणि उन्हाळ्यात थंड्या पडतात. असं मातीचं घर साजरं असते, म्हणून जुने लोक मातीच्याच घरात राहत. खालचं बी मातीचं, वदरल्या भीता बी मातीच्या, अन वरून मावद मस्त उबदार राहते हे खोली. तिथे तिकडल्या खोलीत बापा ते थंड थंडच लागते मला समदो. काय त्या फरशा थंड्या पडतात बापा, स्टाईला कायच काय. हे कसं मस्त वाटते. म्हणून तर तो मायले म्हणलं या खोलीत म्हणलं चकचक कर म्हणलं बाई जरासक, याच्यातच राय तुम्ही.
झालंच नाही का? चला ना मामाजी, चला जेवायले. चल नाही गो पिंकी, तर रांगोळ्या काढणं. माय बाई हो, या अलमारीला दिलं का लावून? बरं केलं माय. हा झालं बाई. मामाजी उगाच तुम्ही आता या खोलीत झोपता, साजरं लागते का? एवढं मोठं तुमच्या पोरानं घर बांधलं आणि तुम्ही यदि मातीच्या घरात राहसाल तर सकाळी लोक काय म्हणतील? हा एवढं साजरं घर बांधलं आणि बुडा शेवटी मातीच्या घरात आहे असं म्हणतील लोक आम्हाला. पण तुम्ही ऐकता का?
<laughs> कोण काय म्हणते हो बाई, काही बी बोलत. कोण आले काय आहे बाई, म, लोकांचं काय मला गमते बाई या घरात. खरं सांग का तुले <laughs> पिंकीची आई, ह्या पाय या घरात अं, जवळ मन लागते ना बाई माझं, तेवढं त्या नवीन घरात नाही लागत बाई. <laughs> तसं नाही, लय साजरं आहे बापा ते, तर ती काय गोट आहे. अं, पण बाई हे तू सारवतो लागे झाडतो तर तुला न्यारच वाटते. सारवलं की साजरा वास येते मले. <laughs> मुरलीच्या मायची याद येते लेक. हं. या घरात हे आता तरी बाई ह्या भीती जशा तुम्ही लोकांना साजऱ्या केल्या, आमचं तर कुळच होत, पण त्या कुळात बी ना तुझी सासू त्या कुळाले बी लिपे हो, मातीचे पेंडे गवंड्याचं कुटार त्यात मिक्स करे अन लागे त्याचे मोठे मोठे पेंडेल ते तिनं, आणि लागे अं, त्याले सारवे लागे. <laughs> याद आहेत बाई एक एक. अ, तसं का मी का त्या घरात का का निजत नाही का, बसत नाही का, जात नाही? हम्म, या घरात जसं मला गमते तर जास्त राहून राहिलो, बाकी काही नाही. लोकांचं काय करा लागतो हो बाई, कोण काय म्हणते, मी सांगतो लोकायले कोण काय म्हणणार राहिले.
हो ना आई, लोकांचं काय घेणं देणं आपल्याला? आपल्याला जिथं गमते तिथं राह. लोकांचं काय करावं लागते? आबाजीला या खोलीत गमते ना, या घरात गमते ना, तर मग या घरात राहू दे. तिकडल्या घरात काय आले आबाजीला म्हणतो राय रा लोकांना दाखवेले? अन जाऊ दे ना, ते अति गमते ना, अतिच राहू दे. मला बी अभ्यास करायला मस्त आहे आबाजीची खोली. हाव, तुला तर मस्त आहे नाही, गप्पा करत बसत जाशील, अभ्यास करशील नाही है ना? मी तिकडे लागे तू इकडे, मला वाटते पिंकी अभ्यास करून राहिली आणि पिंकी इकडे बसत जाईन गप्पा करत. मामाजी हिच्या अंग ध्यान देत जा, इले डटावत जा साजरं, अभ्यास करत नाही हे लय आता हरामपणा करून राहिली निरा, अभ्यास तर तिच्या जीवावरच येऊन राहिला. पा आबाजी, आई कशी बोलते, मी अभ्यास करत नाही का आबाजी?
<laughs> माय वय ते बोलतच असते, करते बा सुनबाई, करत नाही तर काय, तर तो अभ्यास रात्री तर दिन लय दहा बाजे लोक लिहिलं बापा, काय राहील तर कोणती हम्म, काय कंप्लेंट कंप्लेंट करून राहील ती, काय करून राहील ती बाई?
<laughs> आबाजी नोटबुक कम्प्लीट, कम्प्लीट म्हणा, कम्प्लीट, पूर्ण पूर्ण.
कम्प्लीट, पूर्ण म्हणणं मग कम्प्लीट कम्प्लीट कायच कम्प्लीट? म्या म्हणलो काही करूनच राहील ती, असं पुरी करून राहील ती, लिहाच राहील तर का तुम्हाला काही शाळेत?
<laughs> नाही आबाजी, ते काय असते, आता शाळेत ना जास्त जास्त नाही सांगत, म्हणजे न- प्रश्न उत्तर ना म्हणतात तुम्ही मनानं शोधा धड्यातले आणि लिहून आणा असं सांगतात. आता आम्ही मोठं झालो ना, पहिले टीचर सगळं लिहून देत जात, आता लिहून नाही देत. आपल्याला स्वतःलाच क्वेश्चन तयार करावं लागतात, स्वतःला त्याचे आन्सर शोधा लागतात आणि स्वतःच लिहायला लागतात.
असो असो असो. मग प्रश्न उत्तर काय लिहिता मग? ते काय म्हणलं ते ते त्याच्यात लिहिता वय येतं. मग प्रश्न उत्तर लिहायला लागत नाहीत का मग तुम्हाला?
<laughs> आप्पाजी, तुम्हाला किती वेळा सांगितलं, क्वेश्चन आन्सर, प्रश्न उत्तर, क्वेश्चन आन्सर, मराठीत प्रश्न उत्तर. प्रश्नाले क्वेश्चन म्हणतात, आन्सरले उत्तर म्हणतात.
ह्या तिच्या मा ध्यानातच येत नाही लेक. आता मरता मरता हे पोरगी मला इंग्रजी शिकवीन तो हाच गोर होईन की नाही सुनबाई.
<laughs> हो हो शिका बापा, दोघं आजी नाते मस्त इंग्रजी शिका. चला मग स्वयंपाक थंडा होऊन राहिला, घ्या जेवून. <laughs> चल व पिंके. मामाजी या.
हो हो चाल चाल. मुरली आहे ना बाई द्यायले?
नाही ते अं, पोंग्याची ऑर्डर होती एका जणाची, तिकडे गेले.
मग येऊ दे ना त्याले संग मग जीव.
नाही नाही मामाजी, ते मंगा उलसक जेवून गेले ते, मग मला उशीर होईन म्हणत. अं, ते दोन वेळा तिकडे जावं लागते म्हणत येईल तर अं, तसं कुठचं कोण दुकान टाकलं तर ती ऑर्डर भेटली. हा आपल्या गावातला अं, तो तिकडल्या वाळातला हा नाही का, काय माहित त्याचं नाव, तेजस तेजस तो या- याचा पोरगा, काय त्याच्या बापाचं नाव आहे तो, कोण हो पिंके? रामकृष्णा. तिच्या बाबाचं नाव रामकृष्ण आहे. तेजस माझ्या वर्गात आहे. हा मग तोच आलता माय तेजस, त्या रामकृष्ण भाऊचा पोरग मामाजी. तर त्याच्या काय आत्याच्या गावात का काही हाय म्हणे तर ती, तर ती कोण त्याच्या आत्यानंच का काय दुकान टाकलं की काय असं सांगे बाई तो. मी काही गोष्ट नाही ऐकली पुरी, खरं सांगतो. तर अं, ते पाहिजे काय पोंग्याचं, तर म्हणून मग ते म्हणत डायरेक्ट जाऊनच अं, बोलतो. जसं ते म्हणत आम्हाला महिनावारी पाठवत जात जा. ते काय दुकान टाकलं वाटते ते गावात मामाजी, तर मग ते दुकानात ठेवतील. तर मग हे मग जर दुकान टाकलं तर परमनंट गिराईक होते मग जसं, तर म्हणून भाव घेऊ हे ते बोलचाल जसं जाऊन बोललं तर जसं फरक पडते म्हणत म्हणून गेले स्वतः.
ओसो ओसो ओसो. पाण्या पावसाळ्याचं लवकर ये जो म्हणा. बर बाई, पोंगे लय मोठे तोंड ठेवू नको तू. हे वातावरण लय बेकार झालं. या वातावरणात सारे चांबटच होते न ते, मग घेत नाहीत लेकर. तोंड नको ठेवू. मी म्हणतो वरची वर वरची वर तय हा पण पंचवीस तीस पाकिट बस, तितकेच पॅक करा आणि तितकेच विका. एक खट्टा ऑर्डर आल्याशिवाय तोच नको बाई, वाया जातात मग. पाहिलं नाही का परा दिवशी लहान चांबट झालती का ते सारे लेकरायला फुकट वाटा लागले मग.
हो ना, नाही तर काय, तर लय चाळीस पाकिट होतं मामाजी ते, पण आता काय करता, सारे चांबटच झालते. ले अरे कसं आहे, फुकट म्हणलं तर लेकरानं हौशीनं खाल्ले, इकत म्हणलं असतं तर घेतलं नसतं कोण. चांबटच आहे चांबटच आहे केलं असतं. आणि फुकट पाहिलं नाही का, दहा मिनिटात दहा मिनिटं काय लागले असते, मी म्हणतो पाच मिनिटात लेकरानं पटापट लागे संपवले. अहो आई, आपल्या गावातले लेकरं तसेच आहेत, फुकटे. फुकट म्हटलं की नाही लय येतात आणि विकत म्हणलं की घेत नाहीत. माहिती आहे ना, म्हटलं होतं ना आमच्या घरी कुल्फी आहेत कुल्फी आहेत, उन्हाळ्यात सांगलं होतं ना फेपशे आहेत फेपशे आहेत, तर माहिती आहे का काय म्हणून ना त्या वाड्या त्या वाड्यातल्या अं, अं, राजकुमारच्या दुकानात लय कमी भेटते, अं, त्यानं लागे मँगोची कुल्फी आणली अन त्यानं याची आणली असं मला सांगत जातात आई. आणि फुकट पोंगे खायला कसे आले आपल्या घरी?
अरे तसं म्हणाव का बाई, कोणाला खाऊ घातलं तर साजऱ्या मनानं खाऊ घाला, त्याला पोचलं पाहिजे. असं कोतो मन ठेवू नये बापा. जाऊ दे, आपलं बी खराब होऊन राहिलं तर लेकराची मजा झाली, नाहीतरी काय करत होती त्याच. असं म्हणू नये बापा, कोणाला खाऊ घातलं तर त्याच्यात मन ठेवू नये बापा. चला जेवायले, मग येत नाही मुरली नाही, उशीर आहे त्याले. चला बापा आपण जेवून घेऊ, मग आईचं काम आटपते.
हो या या पिंकी, ते हात धुई ते. हो आई आली. चला आबाजी आपण जेऊ. मग जेवण झालं की मी अभ्यास करायला बसतो, मग अजून नाही तर आई कॉलला करीन नाही.
हो हो हो, चला चला. चाल तू अभ्यास कर बरं पिंके. तू शिकली की तुझ्या बापाचं अर्ध निम्म टेन्शन चाललं जाते बाई. मालेक लय मेहनत करते व. आ तू शिकली तर तुला हुंडा कमी द्या लागेल. <laughs>
काय आबाजी, तुम्हाला सांगितलं ना मी लग्नच करत नाही, मी अत्तीच राहतो तुमच्यासोबत. आई बाबा आपण असेच राहू मस्त. मी मस्त नोकरी करतो आणि आपण लय पॉश जीवन जगू आबाजी. मग असं नाही पोंगे विकान धमक करा टमक करा. हा मी लय मोठ्या नोकरीवर लागतो पाहिजे आबाजी, आणि बम पगार कमावतो आणि मस्त ऐश राहू आपण ऐश मध्ये. <laughs> गाडी गिडी घेऊ आबाजी, कृष्णा काकासारखी गाडी घेऊ. अशा आबाजवळ कशी आहे तशी मग आपल्याजवळ बी गाडी हो- होऊन जाईल, चार चाकी मोठी, आणि लगे अं, मस्त राहत जाऊ आपण.
अंबाडी नाही बापा, तो पगार खात का आम्ही काय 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 हम्म, अं, वैकुंठाचा मार्ग भेटीन का आम्हाले? ह्यात बापा तू तुझ्या घरी सुखी असली तर आमचं भागतेच होतेच आहे. <laughs> मी आज लग्न नाही करत म्हणजे लग्न करावंच लागते बापा. का हो बाई, आशा त्याचा लय दिवस झाले फोन नाही आला. आ हम्म, आ- आलता का एवढ्यात आलता का? मा संग तू बोललीच नाही लेक. स्वतःचा बी काही फोन नाही काय नाही. बाबानं लावता का आत्याले फोन काही?
हो मामाजी आलता म्हणलं, रात्रीच आलता आशाबाईचा फोन, पण तुम्ही निजले होते तर मग काय उठवलं नाही.
असं का? म्या म्हणलं लेक आशीचा फोन नाही लय दिवस झाले. असं का? हा आता मुरली आला की लावायला लावतो गड्या त्याले. तो फोनात आहे का बाई आशीचा नंबर?
हो आहेत ना, मग काय तर नंबर आहेत ना मला याच्यात आशाबाईचा. लावू का फोन, बोलता का?
हा लावजो लेक. आता राहू दे, आता जेवण करू. ताट वाढले असतील ना ते, मग जेवण झालं की बोलीन. म्हणलं लय दिवस झाले, आठ दहा दिवस झाले लेक आशी संग नाही बोललो. बाई सतूच कस का हाय काही आला आली बी नाही, तिथं चक्कर बी नाही मारला.
अ, आता पेरणं गिरणं झालं अशीन काही वावरात, मग आता चालतेच आहे म्हणून नसती ना आले. अं, त्या बाईचा नाही आला पाच सात दिवस फोन. मग असं करू ना, जेवण करून फोनच लावू मग आ? <laughs> आशा बाईले लावून देतो, त्याच्या संगे बोला आणि मग सतुबाईले लावू, सतुबाई संगे बी बोला. पण आता पहिले जेवण करून घ्या, माझ्या ताट वाढले.
हो हो चालते, चाल चाल बाई चाल, चला जेवायले.
हा चला.
पाहिले मा मुरली ऑर्डर साठी गेला, आता राहिला अशीन जेवायचा. सकून काय गुलस खाल्लं अशीन लेकानं. तर ती कोण काय करते, चहा म्या पाजते कोणी बी, काय करते काय उपाशीच आहे लेक. बाई मुरली किती वाजता लगीन असं काही म्हणलं का त्यानं?
अं, नाही, आता तसं काय आहे, त्याचं झालं की चालले येतील ते. एसटी आता एसटी लागणं हे ते जसं क- हेच राहते ना. अं, तर ते काय राहत होतं मा- मामाजी, तिथे काय कोण आहे त्याचं ओळखीचं, <laughs> काम झालं की चालले येतील.
हो हो, रामकृष्णाची बहीण लेक त्या गावात नाही काय बाई? कोणी दुसरं अशीन. रामकृष्णाची बहीण इकडे मनाब्दीच्या अंग आहे बाई.
काय माहित नाही बाई मग मले, पण त्या रामकृष्ण भाऊचं पोरग हिच्या वर्गात नाही का तो, तेजस तोच आलता. पण मग का दुसरं असेल त्याच्या अं, घरी गेलते मग तर त्या भाऊन काय दुसऱ्याचा पत्ता सांगला असेल तर काय सांगावे, पण तो दोन वेळाला गेले एवढं माहित आहे मला.
असं असं अशीन अशीन त्याच्या वैखीतलं अशीन कोणी नात्यातलं, लय लय येतात नाते. त्याचा डायरा बी लय मोठा आहे ना रामकृष्णाचा, पाच भाऊ चार बहिणी, त्यातलं अशीन कोणाचं कोणी. बापा रे, हा, आज कायची भाजी होय बाई हे?
सोयाबीनच्या वड्या आहेत मामाजी. अ, मला नाही आवडत ना हो हे. माझ्या दातात चिकट चिकट लागते मला ते. माझ्या दातात नुसतं टाकते. आवा खाय मुकाड्यानं.
पिंकी, असे जेवणाच्या ताटावर नाही म्हणून नाही बापा अन्नाचा अपमान होते. आपल्याला एवढं ताटभर अन्न भेटलं, देवाचं आभार माना. लोक एका घासा घासासाठी तरसतात बाई. अन्नाला काही नाव नाही ठेवू बापा. आईने एवढी साजरी मसाल्याची भाजी केली पाय बरं. आ जेव, असं नाव नाही ठेवू ना अन्नाले, नाही म्हणून नाही बापा काही. देव पाप कोपला की भेटत नाही मग. आपल्याला आभार माना की बापा ताटभर अन्न आम्हाला भेटलं, दुई सांज भेटते, याचे लाख लाख आभार. नाही तर लोकांना बाई एक सांज भेटत नाही तशी लय ह्या तो बाई. जेव, पाय साजरं लागते की नाही. सुन बाई, तेल टाक तिच्या भाजीवर.